रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये सुवासनी 9 दिवसांचा उपवास करतात. याशिवाय देवीचे भक्त असणारे पुरुष देखील 9 दिवसाचा उपवास पकडतात. नवरात्रीच्या काळामध्ये महिला साजशृंगार करून गरबा दांडिया खेळतात. नवरात्रीच्या उत्सवामध्ये अनवाणी देवीच्या मंदिरात जाण्याला देखील परंपरा आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते, मंदिरामध्ये घटस्थापना केली जाते, दुर्गामाता बसवली जाते. तर या दिवशी घटस्थापना करण्याबरोबरच देवी मातेसमोर दिवा लावण्यात येतो. हा दिवा अखंड 9 दिवस प्रज्वलित ठेवला जातो. Akhand jyoti म्हणजे ती खंडित होत नाही किंवा ती विझत नाही, ती तशीच तेवत राहते, जळत राहते. Navratri जागरणही केलं जातं. अखंड देवणारा दिवा ही जागृतीचं प्रतीक मानलं जातं. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत मालवू न देता अखंड तेवत ठेवली जाते, तशी आपली आत्मज्योत सदैव तेवत राहावी आणि आपण सदैव जागृत राहावं याची जाणीव करून देण्यासाठी नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड दिवा तेवत ठेवला जातो. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावताना तो दिवा कुठे लावावा, कसा लावावा, कोणी लावावा, अखंड दिवा लावत असताना त्यामध्ये तेल घालायचं की तूप घालायचं, दिव्यामध्ये वात कोणती वापरायची, दिव्याची दिशा कोणती असावी, दिवा कोणता घ्यावा, हा दिवा आपण घरामध्ये लावल्यानंतर कोणत्या नियमांचं पालन करावं, अशी बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. यासोबतच अखंड दिवा विझू नये म्हणून काय करावं हे देखील सांगणार आहे. दिव्याला काजळी आल्यास काय करावे किंवा दिवा अचानक विझल्यास काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. आपण नवरात्रीमध्ये जिथे घटस्थापना करतो तर शक्यतो घटस्थापना ही देवघरामध्ये केली जाते आणि देवीच्या समोर आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा लावत असताना तो जमिनीवर न लावता आपण तो पाटावरती किंवा चौरंगावरती लावायचा आहे. दिवा लावत असताना सर्वात आधी आपण रांगोळीने स्वस्तिक काढून घ्यायचं, त्यावरती हळदी कुंकू फूल व्हायचं आणि त्यानंतर त्यावरती पाट किंवा चौरंग मांडायचे. तुम्ही छोटासा पाट देखील मांडू शकता किंवा छोटासा चौरंग असेल तर तो देखील तुम्ही मांडू शकता. त्यावरती तुम्हाला एक लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि लाल वस्त्रावरतीच आपण हा दिवा जो आहे तर तो लावणार आहोत. देवीला लाल रंग हा अतिप्रिय आहे. तर देवीसाठी आपण जेव्हा अखंड दिवा लावतो तर तो अखंड दिवा लावत असताना आपण अष्टदल कमलावरती लावावा, कारण की अष्टदल कमलावरती लावलेला दिवा जास्त प्रभावी ठरत असतो. अष्टदल कमल किंवा तुम्हाला जर काढता येत नसेल तर तुम्ही स्वस्तिक हे चिन्ह तांदळाने काढू शकता. तांदूळ घेत असताना ते पांढरे न घेता त्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू मिसळून ते तांदूळ रंगीत करून घ्यावेत किंवा हळदीने पिवळे करून घ्यावेत. अष्टदल कमल काढण्यासाठी पहिल्यांदा तांदळाची रास घालायची, त्यानंतर बोटाने त्यामध्ये अधिक हे चिन्ह काढायचं. त्या दोन्ही चिन्हांच्या मध्ये आणखीन एक चिन्ह आपल्याला 2 रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्या ज्या रेषा आहेत तर त्या रेषा जोडून घ्यायच्या आहेत. रेषा जोडून घेतल्या तर त्याच्या 8 पाकळ्या तयार होतात, म्हणजेच अष्टदल म्हणजे 8 दले आणि त्यानंतर आपण बोटाने व्यवस्थित करून घ्यायचं. अशा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सोप्या पद्धतीने तुम्ही अष्टदल कमल काढू शकता.
तुम्ही एकदा दोनदा प्रयत्न केला तर नक्कीच नवरात्रीपर्यंत तुम्हाला अष्टदल कमल काढता येईल. त्यानंतर आपण ह्या कमलाच्या मध्यभागी हळदी कुंकू अर्पण केलेला आहे. आपण तो दिवा घेणार आहे तर तो दिवा तुम्हाला मोठ्या आकाराचा घ्यायचा आहे. अखंड दिवा म्हणून सहसा लोक पितळेचा दिवा वापरतात. तुमच्याजवळ असा पितळेचा दिवा असेल किंवा आता बाजारामध्ये मोठ्या आकाराचे अखंड दिवे देखील मिळतात. पितळेचे मोठ्या आकाराचे दिवे, त्याला झाकण देखील असतं, तशा प्रकारचा दिवा तुम्ही देखील वापरू शकता किंवा मातीचा दिवा तुम्ही वापरू शकता किंवा जो नंदादीप असतो तर तो दगडी दिवा असतो तर तो नवरात्रीमध्ये लावला जातो, तो तुमच्याजवळ असेल तर तो देखील तुम्ही लावू शकता. फक्त दिवा लावण्या अगोदर तुम्ही नंदादीप आणला असेल, दगडी दिवा आणला असेल तर तो एक दिवस पाण्यामध्ये घालून ठेवायचा आणि त्यानंतर तो स्वच्छ कपड्याने पुसून वाळवून घ्यायचा. त्यानंतर नवरात्रीमध्ये तो अखंड दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. शास्त्रानुसार नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. त्यासाठी संकल्प घ्यायचा आहे. जी काही इच्छा आहे ती देवी आईसमोर व्यक्त करायची आहे. त्यानंतर आपण हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवाकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो. कोणतीही पूजा असो किंवा कोणत्याही समारंभाचे लोकार्पण असो, सर्व शुभकार्याच्या सुरुवातीस दीप प्रज्वलन करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. ज्याप्रमाणे देवीची वात ही नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहतो. हीच दीप प्रज्वलनाचा मुख्य अर्थ आहे. म्हणून सर्वांचे कल्याण हो अशी इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दीपमंत्र आवर्जून म्हणावा. अखंड दिव्याची वात ही देखील खूप महत्त्वाची मानली जाते. ही वात रक्षासूत्र म्हणजे कलावापासून बनवलेली असते. 1.25 हाताच्या मापाचा हा रक्षासूत्र असतो. बाजारामध्ये अखंड दिव्याची दोऱ्याची वात मिळते, म्हणजे जी खूप कठीण असते अशी वात देखील मिळतात. ती देखील तुम्ही वात घेऊन येऊ शकता किंवा घरामध्ये तुम्ही असा कच्चा कापूस घेऊन त्याची देखील वात वळू शकता. तुम्हाला कापूस घ्यायचा आहे 1.25 हाताच्या मापाने, म्हणजे आपल्याला थोडीशी मोठी 1 फूट ते 1.5 फुटाची वात आपल्याला बनवायची आहे. म्हणजे ही वात जास्त झाली तरी देखील हरकत नाही, परंतु वात कमी पडू नये यासाठी आपण जास्त मोठी वात घ्यायची आहे. त्यानंतर ती हातावरती अशी वळून घ्यायची आहे. एक लक्षात ठेवा, वळत असताना तुम्ही हाताला थोडंसं तेलाचा हात लावून घ्या, बोट लावून घ्या. हे देखील तुमची वात जी आहे तर ती जास्त प्रमाणामध्ये घट्टसर अशी वळून होईल. म्हणजे आपल्याला हा दिवा जो आहे तर त्या दिव्याला आपण जेव्हा प्रज्वलित करतो तेव्हा त्याला जास्त काजळी देखील येत नाही. त्यासाठी आपली वात जी आहे तर ती तुम्हाला खूप वळून घ्यायची आहे. जेवढी जास्त वळून तुम्ही वात घ्याल तेवढी जास्त वात कठीण होते आणि कठीण झालेली वात ही वर देखील सहज सरकताना तुटत नाही आणि वात ही जास्त कठीण बनवल्यानंतर ती वर देखील ढकलता येते आणि ती सहज वर येते आणि त्या वातीला जास्त काजळी धरत नाही. त्यासाठी दोऱ्यासारखी कठीण व्हावी अशी वात आपल्याला बनवायची आहे. वात बनवून घेतल्यानंतर ती दुहेरी वात आपल्याला लावायची आहे. तर इथे मी 1.25 हाताच्या मापाची वात बनवून घेतलेली आहे आणि ती वात दुहेरी करून पुन्हा आपल्याला एकदा वळून घेतलेली आहे आणि त्यामुळे व्हिडिओमध्ये एक वात लावल्यासारखं दिसत आहे. त्यासाठी तुम्ही हे लक्षात ठेवा की आपण जेव्हा नवरात्रीमध्ये वात लावू तेव्हा ती दुहेरी असावी. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला खूप महत्त्व आहे.
आपण वर्षातून 2 वेळा देवीची उपासना करतो. Navratri ला देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना करतात, अखंड दिवा लावतात, जागरण करतात. Navratri च्या 9 दिवसामध्ये आपण आपल्या घरामध्ये घटस्थापना आणि अखंड दिवा तर लावतो. या अखंड दिव्याला न विजू देता तेवण्याचा नियम आहे. हा अखंड दिवा लावल्यानंतर आपण त्याला एकटं सोडायचं नाही किंवा त्याला विजू द्यायचं नाही. जर का हा दिवा विजला तर तो वाईट मानलं जातं. त्यासाठी आपण अखंड दिवा लावणार असाल तर तुमची इच्छा असेल तर दिवा लावल्यानंतर त्याची काळजी देखील आपल्याला अवश्य घ्यायची आहे. घरामध्ये अखंड दिवा लावल्यानंतर घराबाहेर जाऊ नये, म्हणजे तुम्ही कामानिमित्त घराबाहेर जाऊ शकता, परंतु संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरामध्ये यायचं आहे. म्हणजे तुम्ही अखंड दिवा लावल्यानंतर 1-2 दिवसासाठी किंवा काही दिवसासाठी घराबाहेर जायचं नाही. तुम्ही दिवसभर कामासाठी बाहेर जाऊ शकता. संध्याकाळी तुम्हाला पुन्हा आपल्या घरामध्ये दिवे लागण्याच्या वेळेस यायचं आहे. देवघरामध्ये दिवा लावल्यानंतर तो दिवा विझू नये यासाठी आपल्याला काळजी अवश्य घ्यायची आहे. इथे मी दिव्याला चंदन लावून घेतलं, त्यावरती हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा वापर करू शकतो. अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवावा. जर दिवा तेलाचा असेल तर त्याला डाव्या बाजूस ठेवावं. दिव्याला वारं लागू नये म्हणून त्यावरती काचेचं झाकण आपण मिळतं तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. झाकणाचे दिवे देखील तुम्ही वापरू शकता. संकल्प पूर्ण झाल्यानंतर म्हणजे जेव्हा घट उठतात, Navratri संपते, तर त्यानंतर आपण हा दिवा जो आहे तर त्या दिव्याला फुंकर मारून विझवायचं नाही, दिव्याला स्वतः शांत होऊन द्यायचं आहे. अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकरांची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल देखील विचार करावा. देवी आईला विनवणी करावी की पूजेच्या सांगतानंतर आपण माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. घटस्थापना झाल्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला अखंड दिव्याला हळदी कुंकू, गंध, पुष्प, अक्षता व्हायचे आहे. त्यानंतर 9 दिवस आपल्याला ह्या दिव्याची काळजी घ्यायची आहे. अखंड दिवा लावत असताना तुम्ही दिव्याची वात ही पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला करू शकता. अखंड दिव्याची वात दक्षिण दिशेला चुकून देखील करू नये. तुमचा दिवा जर गोलाकार असेल तर त्याची वात जी आहे तर ती वर असते, ती देखील काही हरकत नाही. कारण की असं म्हटलं जातं की अखंड दिव्याची वात जर वर असली तर ती सरळ ब्रह्मांडाकडे जात असते. अखंड दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा तर तो स्क्रीनवरती तुम्हाला मंत्र दिलेला आहे, तुम्ही पाहून म्हणू शकता. दीपज्योती हा परब्रह्मा दीपज्योती जनार्दना दीपो हरति मे पापम संध्या दीपम नमस्तुते. दीपो ज्योती परब्रह्मा दीपो ज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापम संध्या दीपम नमस्तुते. हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. तुम्ही शुभम करोती देखील श्लोक देखील म्हणू शकता. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. हा देखील मंत्र तुम्ही म्हटला तरी देखील चालेल. अखंड दिव्याची वात ही पूर्व दिशेला केल्याने आयुष्य वाढतं. दिव्याची वात पश्चिम दिशेला ठेवल्याने दुःख वाढतं.
दिव्याची वात उत्तर दिशेला केल्याने धनलाभ होतो. दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्याने तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपामध्ये देखील संभवतो. त्यासाठी दिव्याची वात ही योग्य दिशेला करावी. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे 4 बोटे जाणवली पाहिजे. असा दिवा भाग्याचं सूचक मानलं जातं. नवरात्रीमध्ये मातीचा अखंड दिवा लावल्याने आर्थिक भरभराटी येते, आपली सर्व दिशामध्ये कीर्ती वाढते. नवरात्रीमध्ये दिवा लावल्याने घरामध्ये आणि कुटुंबामध्ये सौख्य, शांती आणि पितृशांती मिळते. नवरात्रीमध्ये तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्याने सर्व शुभ कार्य सिद्ध होतात. नवरात्रीमध्ये विद्यार्थ्यांना यशप्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावला जातो. नवरात्रीमध्ये तिळाच्या तेलाचा दिवा लावल्याने आपल्या घरात एखादा वास्तुदोष असेल तो वास्तुदोष देखील दूर होतो. शनीच्या दुष्परिणामापासून आपली सुटका होती असे देखील मानलं जातं. दिव्यासमोर मंत्राचा जप केल्याने हजारो पटीने अधिक पुण्य प्राप्त होतं. दिव्याच्या मंद प्रकाशामध्ये देवीसमोर बसून ध्यानधारणा केल्यास मन लवकरात लवकर एकाग्र होतं. घरामध्ये अखंड ज्योत तेवत असेपर्यंत घरातील वातावरण हे शांत असावे, भांडण टाळावे, शाकाहार करावा, ब्रह्मचर्याचे पालन करावे. आता आपण जाणून घेऊया नवरात्रीमध्ये 9 दिवस दिवा विझू न देता तेवत ठेवण्यासाठी आपण कोणती काळजी घ्यायला हवी. दिवा तुम्ही अखंड दिवा लावला असेल तर त्या दिव्याला वारा लागू नये यासाठी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुमचा दिवा जर देवघरामध्ये असेल तर तिथे तुम्हाला फॅन वगैरे लावायचा नाही, त्या ठिकाणी वारं लागू नये यासाठी तुम्हाला खिडकी वगैरे बंद ठेवायची आहे. त्यानंतर घरामध्ये दिवा लावत असताना त्याला वारं लागू नये म्हणून तुम्ही झाकणाचा दिवा किंवा काचेचं झाकण असलेला दिवा देखील तुम्ही वापरू शकता. दिव्याची वात मंदावल्यानंतर बघा थोड्या वेळानंतर जेव्हा दिवा जास्त वेळ चालू असतो त्यावेळेस त्याची काजळी असते तर ती अशी काजळी धरते. वात जी कमी होते त्यावेळेस आपण दिव्याची वात उंचवताना आपण कात्रीच्या किंवा चिमट्याचा वापर करू शकतो. अशा प्रकारे चिमटा घेऊन ती वात जी आहे तर ती चिमट्यामध्ये पकडून तुम्ही वर करू शकता. परंतु ही जर तुम्हाला जमत नसेल तर हा दिवा विझू नये यासाठी तुम्ही एक वात घ्यायची आहे आणि मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यानंतर ही जोडवात जी आहे तर ती तुम्हाला याच तेलामध्ये याच दिव्यामध्ये बुडवून घ्यायची आहे किंवा तुम्ही या दिव्याला जे तेल वापरता ते तेल तुम्ही या पंतीमध्ये घालू शकता आणि हा दिवा जो आहे दुसरा दिवा तो प्रज्वलित तुम्हाला करायचा आहे. ही पंती प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर तुम्ही जी दिव्याची वात आहे तर ती वात उंचवायची आहे. म्हणजे दिवा उंचवताना किंवा दिव्याची वात उंचवताना तो चुकून जरी विझला मावळला तरी देखील काहीही हरकत नाही. अखंड दिवा जेव्हा आपण लावतो तेव्हा तो दिवा लावल्यानंतर तो दिवा विझला असं न म्हणता तो दिवा मावळला असं म्हणावं. तर अशाच प्रकारे पंती तुम्ही लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या दिव्याची जी काजळी आहे तर ती काजळी काढायची आहे. काजळी काढत असताना आपल्याला सर्वात आधी असा जर तर तुमच्याकडे दिवा असेल तर तो खालून जर वात जी आहे तर ती थोडी वर ढकलायची आहे, वर सारायची आहे आणि त्यानंतर काजळी काढायची आहे. डायरेक्ट तुम्ही वर जी वात आहे तर ती वात पकडायची नाही. तुमचा जवळ चिमटा असेल तर त्या चिमट्याने अशा प्रकारे तुम्ही हळूच वात वर ढकलू शकता किंवा अगरबत्तीची जी काही काडी असते मागची काडी तर त्या काडीने देखील तुम्ही ही जी वात जी आहे तर ती वर करू शकता. त्यानंतर कात्रीच्या टोकाने किंवा चिमट्याच्या काडीने तुम्ही जी काजळी आहे तर ती थोड्या वेळानंतर वर आल्यानंतर तुम्ही काढू शकता. लगेचच काजळी काढायची नाही. जी दिव्याची वात आहे ते उंचावल्यानंतर जी ज्योत आहे तर ती मोठी होते. ज्योत मोठी झाल्यानंतर दिवा विझण्याची काळजी नसते. त्यासाठी त्या मला चिमटा घ्यायचा आहे आणि त्यानंतर जी आपल्या दिव्याला काजळी आलेली आहे तर ती अलगद आपल्याला पकडायची आहे आणि काढायची. अशा प्रकारे तुम्ही काजळी काढू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही काजळी काढली तर हा दिवा जो आहे तर तो विझणार नाही. जर एखाद्या कारणामुळे दिवा विझला तर त्या कामासाठी तुम्ही पूजा करण्यात येते त्या कामामध्ये अवश्य काही एखादी अडचण निर्माण होणार आहे असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे तुमच्याकडून पूजेमध्ये एखादी त्रुटी राहिलेली असेल असा देखील संकेत असू शकतो. अशा वेळी देवाकडे आपल्या चुकीसाठी क्षमा याचना करायची आहे. तुम्ही देवीची 108 नावे घेऊ शकता किंवा विष्णू सहस्रनामाचा पाठ करू शकता. त्यानंतर तुम्ही हा जो अखंड दिवा लावलेला आहे तो विझलेला असेल, मावळलेला असेल तर त्यानंतर तो स्वच्छ धुवायचा, त्यानंतर तो पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. बरेच जण अखंड दिवा लावल्यानंतर त्यावरती काचेचं झाकण देखील ठेवतात. काचेचं झाकण ठेवल्यानंतर काही जणांच्या घरी ते काचेचं झाकण जे आहे तर ते गरम झाल्यानंतर जास्त वेळ ठेवल्यामुळे ते फुटू शकतं. त्यानंतर देखील आपल्या मनाला खूप वेदना होतात. त्यासाठी तुम्ही जर काचेचं झाकण ठेवणार असाल तर ते कायमस्वरूपी तुम्ही 9 दिवस न ठेवता ते तुम्ही थोडा वेळ काढून ठेवू शकता आणि जेव्हा वारं असेल त्यावेळेसच तुम्ही ते काचेचं झाकण ठेवू शकता. म्हणजे ते काचेचं झाकण जे आहे तर ते गरम होणार नाही आणि गरम होऊन फुटल्यानंतर आपल्या मनाला देखील त्रास होणार नाही. अखंड दिवा लावला असेल तर त्याची योग्य प्रकारे काळजी घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये अखंड दिव्याच्या बाबतीत संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर कमेंटद्वारे नक्कीच विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया अशाच.